खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं लाईव्हला. तर या सर्वजण.
आता येत असेल, आता येते. Okay, okay. अरे, तर माझ्याकडे ते आवाजाचं माईक बंद झालेलं. ओके, तर ठीक आहे, तुम्हाला आवाज ऐकू आला नाही तर सांगते पुन्हा की आपलं, हाय सोनाली शिंदे, आपलं जे आपलं आश्रमाचं जे जागा आहे ती आपण आज जवळजवळ फायनल करून मोस्टली पुढच्या आठवड्यात आपण तिथे बांधकामाचं नारळही फोडू आणि बांधकामही करू. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने, लोकांनी कितीही विरोध केला तरीसुद्धा आपण आपला आश्रमाचा संकल्प पुरा करू. ठीक आहे. काही गोष्टी मुद्दाम होत आहेत मला त्रास देण्यासाठी, पण मला त्यांना सांगणे की मला त्रास होत नाही. तुम्ही मला बदनाम करता करता तुम्ही स्वतः बदनाम होताय आणि माझी अशी इच्छा नाही आहे की तुम्ही बदनाम व्हावं. माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला जे मिळाले ना सर्व आयतं, त्याचा व्यवस्थित तुम्ही उपयोग करा, तुम्ही व्यवस्थित तुमचं काम करा आणि जे तुम्ही तुमच्या काही पानसट लोकांच्या नादाला लागून तुम्ही तुमचं नाव गमावून बसलाय, ते नाव कमवा. असे संस्कार मी तुम्हाला दिलेले नाहीत. 12 लाखाला विकलं, 12 लाखाला विकलं, विकलं, विकलं बोलून याचं उत्तर मिळेल तुम्हाला, किंबहुना मी असं म्हणते की तुम्हीच उत्तर द्या. कोणाला विकलं, कधी विकलं, वय काय होतं, काय ज्यांना विकलं त्याच्यावर तुमचा संबंध काय होते, काही बोलू नका तुम्ही. कारण का की एक प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा एक स्वाभिमान पण असतो, स्वाभिमानसुद्धा असतो. त्या स्वाभिमानाला तुम्ही किती त्रास देणार आहे, किती त्रास देणार आहे. लाज, लज्जा, शरम, बैमानी करा, पण एवढी बैमानी करताय की एखादा व्यक्ती त्याच्यावर उत्तर देत नाही तर तुम्ही काही बोलत जाताय, काही बोलत जाताय. अरे लक्षात तर आलं पाहिजे ना की खोटं बोलताय, लोकांच्या लक्षात येतंय, तर किती तुम्ही अजून स्वतः पडणार आहे. आणि खबरदार मी त्या लोकांना पण सांगते जे लोक चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करतात ते तिला बर्बाद करू नका. तुम्हाला पण लेकरं असतील, तुम्हाला पण लेकरं असतील. आलं लक्षामध्ये? काम करू द्या तिला, तिला तिची जबाबदारी पूर्ण पाडू द्या. कारण ती ह्याच्यामुळे बोलते की मी खुलासे करणार नाही, मी बोलणार नाही, पण तिला हे कळलं पाहिजे की आता मी गप्प नाही बसणार, शांत नाही बसणार. मी ठरवलं होतं की तुमच्या पर्सनल लाईफवर आणि मिस्टर इंडियाच्या पर्सनल लाईफवर बोलायचं नाही, तर मला गप्प राहू द्या. मी आता इतका दिवस इतका त्रास सहन करून पण माझ्या तोंडाला पट्टी ठेवली आहे ना मी, तर मला गप्प राहू द्या, शांत बसू द्या, मला छळू नका, मला त्रास देऊ नका. झाला ना तुमच्या मनासारखं, तुम्ही केसेस केलं, जेलमध्ये टाकलं, जेलमधून बाहेर आल्यानंतर पुन्हा केसेस केल्या, पुन्हा मी बाहेर आली, तर किती करणार तुम्ही, किती किती नीचपणा करणार, किती बेशरमपणा करणार, किती बैमानी करणार. जरा तरी जनाची नाही थोडी शरम वाटू द्या मनाची तरी.
आणि मी त्या लोकांना पण सांगणार की ज्या लोकांचं तुम्ही वकीलपत्र घेऊन येता ना, त्या लोकांनी समोर समोर येऊन भिडावं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही तिला माझ्या विरोधात बोलायला लावणार ना, तेवढं मी तुमची पोलखोल करणार. ज्या गोष्टीसाठी तुम्ही तिचा वापर करताय ना, ती गोष्ट मी करणारच नाही. मी दबावाखाली येणारच नाही. मी बोलणार, मी तुमची पोलखोल करणार. खासदाराने पण नोट करायचं आणि त्या रिअल फेक वकीलने पण नोट करायचं, त्या डान्स बारवाल्याने पण नोट करायचं, त्या भूमाफियाने पण नोट करायचं आणि त्या हाडळने पण नोट करायचं. जेवढं जेवढं तुम्ही तिला माझ्या विरोधामध्ये बोलायला लावणार ना, तेवढं तेवढं मी 10-10 वेळा लाईव्ह घेणार, 10-10 तासाची लाईव्ह घेईल आता उद्यापासून आणि तुमची पोलखोल 100 वेळा करत राहणार. करा तुम्ही तिचा वापर, मी त्याच्या 100 पटीनं तुमचं बोलत राहणार. तुम्हाला काय करायचं, काय काय करायचं ते करा. मी तूर सगळं करून टाकलं. काय तूर सगळं करून टाकलं. मी माझ्या फॅमिलीला बोललो, मी स्वतः कष्ट करून घर चालवत. काय मला काय कळलंच नाही तुमचं मॅटर काय आहे. की मी काय, माझा पॉईंट असा आहे की जर समजा एखादी मुलगी आपल्या आईला, जी की स्वतः इतक्या मोठ्या पदावर आहे, हां, अरे तुला काय बटन दाबली की तू मोठी झाली की मला तर काय कळतच नाही की तुझं काय आयुष्यामध्ये काय काय केलंच नाही का, कोणी काय झालंच नाही का? बरं, जे लोक ऐकतात त्यांना तरी थोडंसं त्यांनी माइंड लावलं पाहिजे, डोकं लावलं पाहिजे ना. तुझं गाव कोणतं आहे? You are beautiful. मला ज्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत त्या गोष्टी तुम्ही एक काम करा, जेव्हा पण येईल ना डॉक्टर लाईव्हला तेव्हा तिला लॉजिकल प्रश्न विचारा की विकलं तर मग कधी विकलं, कोणाला विकलं, विकताना तुझं वय काय होतं. पण मी म्हणते ना, निव्वळ ही हाडळची डुप्लिकेट झाली आहे. खोटं बोल पण रेटून बोल. तर त्या पुन्हा सांगते की ते जी 12 लाखाला विकलेलीची केस ज्यांच्यावर झाली आहे त्यांच्यावर चार्जशीट झाली आहे. माझं नावसुद्धा नाही आहे बाई त्या चार्जशीटमध्ये. बिंडोक का मूर्खपणा करते ती, चॅलेंज करते. ती चार्जशीट आहे ना, पूर्ण पोलिसांनी दिलेली चार्जशीट आहे ना, काय चार्ज फ्रेम केलाय ना, कोणावर काय केलं, सगळी वाचून दाखव बाई एकदाची. एवढी तू लायकी घालवली आहेस, एवढी इज्जत घालवली आहे ना, तर जर येऊ देत आता, होऊ देच आता, होऊ देच आता. नाही घाबरत मी आता, मी जरा पण घाबरणार नाही, जरा पण गप्प बसणार नाही. फक्त एवढंच बोलते का जर ती चार्जशीट पडली तर ते आरोपी कोण आहेत, ते कसे माझ्या संपर्कात आले, कोणी आणले, ते कधीचे होते, कुठून आले, काय आले, सगळं बोल बाई एकदाचं. डोक्याला लय ताप नको देऊ. मला जरा चांगली कामं करायची आहेत, करू दे, तूही चांगलं काम कर. त्या पोराकडे लक्ष दे, ते पोरगं खोकत होतं, त्या पोराकडे लक्ष दे. किती वेळा आजारी पडले ते पोरगं तुझ्याकडे. का पडतं ते आजारी तुझ्याकडे?
लक्ष दे. आणि त्या पोराला नाशिकची आठवण बिठवण काही येत नाही. उगाच त्याच्या डोक्यामध्ये, स्वतःच्या डोक्यात तर नाशिक नाशिक भरून घेतले, त्याच्याही डोक्यात नाशिक नाशिक नको भरू. नाशिक नव्हती, नाशिक कुठं मेली होती, खपली होती का 6.5 वर्षापर्यंत? ते आता नाशिक नाशिक करायला लागली. अगं तुझं कोण लोक आहे? तुझं लहानाची मोठी तू कुठे झाली? तू कुठे कोणाच्या सानिध्यात झाली? त्याचं नाव घ्यायचं सोडून ती ही त्या हाडळचं नाव का घेते? ते हाडळने काय, हाडळला माहीत होतं का? आता आता नाशिक नाशिक करायला लागली. लहानाची मोठी झाली तेव्हा पुन्हा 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 करत होतीस ना, चंबूर चंबूर करत होतीस ना, मग आता नाशिक नाशिक का करते बाई? एवढी पण बैमानी करू नको. आता गप नाही बसणार, बोलणार मी. गद्दार लोकांमुळेच आहे ना खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत. पण गद्दारी कोणाशी करावी हे तर कळलं पाहिजे ना. ज्यांनी दुनिया दाखवली त्यांच्याशीच गद्दारी करायची का? अमित विश्वकर्मा, बरोबर आहे. तू थंड घे, शांत हो. शांतच आहे मी. मला ना लाईट बंद कर. ऐकू गेलं डोळ्यात. क्यों गुस्सा हो? काय चल जाऊ दे, झोपते. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या त्या जागेवर जायचं आहे आणि कोर्टात पण जायचं आहे उरलेलं काम करायला. तू किती पण ग, तुझी सुटका नाही आहे. तुझा कार्यक्रम करणार म्हणजे करणार. हडळ म्हणाली ती शरिका काय सारिका लय बोलते. स्क्रीनशॉट काढून ठेवा कोणाचं जे चुकीचं बोलतंय ना त्याचं. सगळ्या पार्ट्या करणार सगळ्यांना. हॅलो स्मिता, हॅलो. खूप छान जेवण झालं, खूप छान लोक आहेत. किती लोक मला म्हणजे कसं आहे ना, काही लोकांना मला म्हणजे मी चर्चा पण नाही करत त्या लोकांबरोबर या सगळ्या गोष्टी. चर्चा कराव्याशा वाटत नाहीत मला ॲक्च्युली.
All will be well का? ओ हो, चला, झोप यायला लागली बाबा मला खूप. मी धीरूभाई अंबानी, टाटा, बिर्ला, अंबानीपेक्षा पण खूप श्रीमंत समजते स्वतःला, की मला भूक पण लागते, झोप पण लागते. काही लोकांना झोप नाही लागत म्हणून हाडळसारखे येतात आणि काहीतरी लोकांच्या बद्दल बोलत बसतात, बिनडोक फाजील लोक. तर चला, okay, bye, good night, bye, good night, sweet dream, शुभरात्री. उद्या भेटू सकाळी. Bye bye.